एपा फिरंगे व शानूर साहेब देवाची यात्रा, गेले हजार वर्षाची परंपरा. पेंडगाव पट्ट्याचा पैलवान विजय सुंदर कुस्ती लागते. समोर सागर शिकारे, हात वरती करा. पाटोद्याचा पैलवान बाळासाहेब पट्टा आणि हा अविनाश गाडे आष्टीचा, अशी कुस्ती आखाड्यामध्ये लागते.
गण्या
बरं, हे हे दिला ह्या पोरा संग.
प्रेक्षकाला विनंती आहे, जागा पकडून बसा या कुस्ती मैदानासाठी.
लावत नाही, तसं पण लावत नाही.
कोरडेवाडीचं शिष्टमंडळ इथं दाखल झालेलं आहे. त्या सर्व सर्वांचं गावकऱ्याच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
बरोबर
या कुस्ती मैदानासाठी माळी वसाद उपस्थित आहे.
ते लावतात नाही इकडं.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मेथी कोथिंबीर अवघा झाला माझा हरी, वीर नाडा मोठा अवघी व्यापली पंढरी. आषाढी कार्तिकेला पंढरपूरला वारकऱ्याचा कुंभमेळा भरतो आणि फिरंगे देवाची यात्रा आणि शानूर साहेबांची यात्रा, त्या यात्रेच्या निमित्ताने पैलवानाचा कुंभमेळा भरतोय बाळापूर मुक्कामी. मराठवाड्यातलं एक आदर्श कुस्ती मैदान बाळापूरचं. गेले पंधरा दिवस झालं युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून या कुस्ती मैदानची चर्चा अनेक पैलवानाच्या अंगी लाभत होती आणि पैलवानांच्या गाड्या बाळापूरच्या दिशेने धावायला लागल्या, पुण्याहून गाड्या लागल्या.
ए गण्या, गण्या,
कुस्ती लागते. अशफाक सय्यद पैलवान याच गावचा पैलवान आणि रुई पारगावचा साबळे पैलवान. कपडे काढून लगेच आखाड्यावरती या. आता लगेच कुस्ती लागेल, नोंद घ्या. प्रेक्षक घसाघस भरावं लावलेला आहे. मुंगी शिराला जाणार एवढं प्रेक्षक.
ए गण्या,
हे बाळापूरचं कुस्तीचं मैदान, महाराष्ट्रातले अव्वल दर्जाचे पैलवान आज या कुस्ती मैदानावरती लागणार आहेत. नोंद घ्या. चप्पल बूट घालून कोणी आतमध्ये येऊ नका. तुम्ही एक एक नावं सांगा, आम्ही त्यांना आतमध्ये बोलवतो. आणि या समयाला
गण्या,
अय अय
इमामपूरचे बाळासाहेब चौरे आला असेल तर नोंद द्या. इमामपूरचे वस्ताद अण्णा चव्हाण असताना सन्मान आखाड्यावरती संपतो. अण्णा आपल्याला विनंती आहे, आपण आखाड्यावरती चला.
त्या माणसाकडे जा. अ मामा, त्या मामा
जे जे सत्कार स्वीकारले जातील, ज्यांच्या मान्यवरांची नावं जाहीर केले जातील त्यांनी चला.
याची कुस्ती लावा एक कुस्ती लावा. अ लांब आलो राव, लावा एक लावा.
सखाराम लोखंडे वस्ताद यांचा देखील सन्मान आखाड्यावरती संपन्न होईल. हो ठीक आहे.
हो, सखाराम
ओ वस्ताद वस्ताद लावा करा तेवढी.
एपा गाववाल्याला माझी विनंती आहे, सत्कार टप्प्याटप्प्यात, एका टायमाला चार चार बोलू नका.
ऐका की राव, उशीर झाला, आम्ही लय लांब आलोय. लावा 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 तेवढं लावा.
पांडुरंग रसाळ असतात आणि welcome.
मजबूत
आपण आखाड्यावरती चला, आपला सन्मान होतोय. पांडुरंग रसाळ वस्ताद चला आखाड्यावरती
कन्या
एपा
आलेत का?
त्यांच्याकडे जा.
चंद्रसेन तोंडे मामा आपला एक सन्मान होणार आहे, सन्मानाचा स्वीकार आपण करा. एका या भारत देशाला ज्या राहुल आवारेंना सुवर्ण कामगिरी केली असे राहुल आवारेंचे पिताश्री बाळासाहेब बाबा आवारे, ज्यांना महाराष्ट्र शासनानं शिवछत्रपती पुरस्कार देऊन गौरवित केलं, डबल महाराज चॅम्पियन पाटोदा तालमीचे वस्ताद बाळासाहेब बाबांना विनंती, आबा आपला सन्मान बाळापूर गावकऱ्याच्या वतीने आखाड्यामध्ये संपन्न होतोय.
भैया माग सारा दिसतंय हो थोडं. ते हलकी दिसते तुमच्या आडून दिसते त्यात.
आबांना विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार स्वीकारायचा आहे. एक साधी राणी उच्च विचारसरणीचा माणूस गेले हे आपलं जीवन अखंडपणे या लाल मातीसाठी अर्पित करणारा माणूस बाळासाहेब बाबा आवारे आबांचा सन्मान या लाल मातीमध्ये होतो. कारेगावचे मारुती मामा खंदारे आपला सन्मान गावकऱ्याच्या वतीने संपन्न होतोय. त्यांना विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार स्वीकारायचा आहे. मारुती मामा, डबल कुस्ती कुणाची लावू नका, इनाम दिला जाणार नाही अशी पंचांनी सूचना दिली आहे.
खेळा का नाही?
सुभाषजी लोखंडे, आपण मारुती मामांचा सन्मान करायचा आहे. चला लवकर, बाळासाहेब बाबांचा सन्मान आखाड्यामध्ये संपन्न होतोय. या महाराष्ट्रामध्ये दोन कीर्ती कळस तयार केले, राहुल नाना आवारे आणि गोकुळ आवारे. अफसर अफसर सय्यद यांच्या शुभ हस्ते मारुती मामांचा सन्मान होतोय.
एका ज्या मान्यवरांचा सन्मान स्वीकारा त्यांना विनंती, आपण लगेच यायचंय. हे गाव म्हणजे अनेकांना मान सन्मान देणारं गाव आहे. आणि अफसरबाईंच्या शुभ हस्ते मारुती मामा खंडारे यांचा मान सन्मान आखाड्यावरती संपन्न. कर्जनीचे वसतात अनुरोध भाऊ लोखंडे करतील, नोंद घ्या.
एपा कर्जनीचं कोण प्रतिनिधी आला असेल तर आखाड्यामध्ये या, आपला सन्मान केला जातोय.
सचिन दाता यांचा मान सन्मान आखाड्यावरती संपूर्ण होतोय. आपण आखाड्यावरती चला.
कल्याणजी काळकुटे यांचाही सन्मान आखाड्यामध्ये संपन्न होईल, त्यांना विनंती आहे चला. सन्मान झाल्यानंतर मोठ्या कुस्त्या चालू होतील आणि त्यांचा सत्कार करतील उमेशजी केमदारे. काळकुटे साहेबांना विनंती, आपण आखाड्यामध्ये चला.
किरण जरे, जयराम गीते पैलवान अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपली कुस्ती लागेल.
किती जण आला? किती किती जण आला?
किरण आणि जयराम लगेच कुस्ती लागेल, नोंद घ्या.
सगळे झाले.
एपा पिंटू तोंडे आपलाही सन्मान होईल, सन्मानाचा स्वीकार स्वीकारायचा आहे. एपा एपा कोरड्याचे वाडीचे शिंदे सर, तुमच्या बरोबर अनेक माणसं आले, त्यातला कुणी जरी प्रतिनिधी आला आणि सत्काराचा स्वीकार करा अशी गावाची विनंती आहे. कुस्तीवर प्रेम करणारी माणसं इथं दाखल झालेले आहे. कुस्ती लागते या पैलवान अशफाक सय्यद चॉकलेटी लांगेचा आणि समोर असलेला नाव काय बाळा तुझं? रामेश्वर साबळे, रुई पारगाव. गावचं मैदान आहे पण कुस्ती काटाय. रुई पारगावचा पैलवान तात्याबाहेरचा पत्ता त्याचा वस्ताद रोज कष्ट करून घेतोय, नाहीतर आम्ही अनेक ठिकाणी बघतोय गावचं मैदान म्हटलं की कर्नाटकाहून बकरा आणायचं आणि उद्यानच कापायचं गावात.
होता हरी चौरे, समाधान भोसले पुण्याचा पोरगा, हरी भैरवाल पैलवान समाधान गायकवाड, अभिषेक टकले, शेख पैलवान नेकनूर, नारायण गिरी, साजन भैरवाल, विजय कदम, संजय गोरे. ज्या पैलवानाला पुकार दिला आपण आखाड्यावरती चला. किरण जरे पैलवान पहिला पुकार, जयराम गीते पहिला पुकार, आखाड्यावरती चला. अजून मान सन्मान पिंटू भाऊ तोंडे मुकदमसे, लगेच चला आखाड्यावरती पिंटू भाऊ. अमोल पाटील साहेब त्यांचा मान सन्मान करतील. पिंटू भाऊ तोंडे लाल मातीशी नाते निगडी ठेवणारे, कायम पैलवानावर प्रेम, गावामध्ये आदर्श मैदान घेतलं जात आहे. अनेक पैलवानाला चालना प्रेरणा देण्याचं काम पिंटू भाऊच्या माध्यमातून केलं जात आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी अमोल भाऊ पाटील चला खेळ तुम्ही. अमोल भाऊंच्या शुभ हस्ते सत्कार संपन्न होतोय, नोंद घ्या. पिंटू तोंडे यांचा मान सन्मान अमोल भाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती होतोय.
जिल्हा परिषद शाळेचे एक आदर्श शिक्षक जाधव सर, आपला मान सन्मान आखाड्यावरती तुम्ही अनेक पोरं घडवता, अनेक पोरांना चालना प्रेरणाचं काम करता असे जाधव सर. नागरगोजे सर आपण देखील चलावू. खटाणे सर, त्रिमूर्तींना विनंती आहे आपण लगेच आखाड्यावरती चला. अशोक कळवकर आपण त्यांचा मान सन्मान करण्यासाठी आखाड्यावरती लगेच चला. त्रिमूर्तींचा मान सन्मान खऱ्या अर्थानं पैलवानाचे विषय असतात. हो, एका अशफाक पैलवानसाठी चांदीची गदा अनिल भाऊ जाधव यांच्याकडून, माजी पंचायत समितीचे मेंबर यांच्याकडून अशफाक सय्यद पैलवानला चांदीची गदा दिलेली पैलवानला प्रेरणा चालना देण्याचं काम. कुस्ती लागते. एक गडे पैलवान जामखेडचा, कार्तिक पैलवान पाटोद्याचा अशी कुस्ती लागते. कुस्तीला सुरुवात करा. आणि अशफाक पैलवानला गदा दिलेली आहे. हलकीवाले आता चला की दोन हलकीवाले दोन, हा चला, हा ही तापा चला, बाकीचे उठूच नका, एक एक जण होत आहे. त्याला हार घाला की बघा. त्या अशफाक तिन्ही मान्यवरांचा सन्मान, एक आदर्श शिक्षक आहे, अनेक पोरं घडवण्याचं त्यांचा मान सन्मान आखाड्यावरती संपन्न झाला तमाम गावकऱ्यांच्या. हो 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 अशफाक पैलवानचं कौतुक जरा टाळ्या तरी करा की जोरदार टाळ्या करा. अरे भागवत गालपडे असं यांच्याकडून अशफाक पैलवान बाळा इकडे येऊन बक्षीस घेऊन जा. शंभर रुपयाचं बक्षीस राजूभाई यांच्याकडून देखील शंभर रुपयाचं बक्षीस त्या पोराला. बशीरभाई यांच्याकडून शंभर. वा, त्याची दान एका देवा त्याचा विसर न व्हावा. अतिशय तगडी कुस्ती आखाड्यात कुस्ती म्हणून थांबा म्हणतात ते, तुम्हाला बक्षीस दिलं जाईल. हरिदास चौरे पैलवान हात वरती कर, जामखेडचा पोरगा हरी बैरवाल पैलवान पाटोद्याचा अतिशय तगडी कुस्ती. बाबांना त्या कुस्तीला पंच स्वतः तुम्हीच थांबा. बोला अनिल भाऊ पाटील जरा हात वरती करावं. अशफाक पैलवानला.
परत शंभर रुपयाचं बक्षीस दिलं. त्या पोराच्या पाठीवर शबासकीची थाप टाकलेली आहे. परमेश्वर भाऊ जाधव यांनी देखील त्या अशफाकला शंभर रुपयाचं बक्षीस दिलं. अशफाक म्हणजे उद्याचं भविष्य आहे गावचं, गावाचं नाव करणार अशी पाच सहा पोरं बाबू अण्णांनी मगाशीच उल्लेख केला आणि सांगितलं की आमच्या गावात देखील पाच सहा पोरं चांगली तयार व्हायला बाळापूरचं नाव महाराष्ट्रभर करायला लागली. खऱ्या अर्थाने त्यांचं देखील कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करताय. अशफाक आज गदाधारक पैलवान झालेला, भविष्य भरपूर आहे, अजून पाया मजबूत करण्याचं काम करतोय.
हे पहा, ज्यांनी या लाल मातीवर प्रेम केलं असे राजूभाई शेख यांच्याकडून कुस्ती कमिटीला शंभर रुपयाचे बक्षीस दिले. धन्यवाद.
किरण जरे पैलवान, जयराम गीते पैलवान दोघांना पहिला पहिला पुकार आहे. वेळेत जर भाद्रावर तुम्ही आलाच नाही तर तुमची कुस्तीच कॅन्सल होणार आहे, नोंद घ्या. हरी चौरे, समाधान भोसले, चला लगेच. अभिषेक टकले आणि नेकनूरचा सईद शेख पैलवान, चला लगेच कुस्ती लागेल आता लगेच नोंद घ्या.
बशीरजी सय्यद साहेब यांच्याकडून कुस्ती कमिटीचं कौतुक करून आम्हा दोघा निवेदकासाठी दोनशे रुपयाचे बक्षीस दिले. आमच्या पाठीवर शबासकीची थाप दिली आहे. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्धीभेटी मेळा हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. या कुस्ती मैदानासाठी नाळवंडीचे नारायण मामा वैद्य या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. बिभीषणजी चव्हाण साहेब इमामपूर यांचा सन्मान बाळापूर ग्रामस्थाच्या वतीने आखाड्यामध्ये संपन्न होतोय. त्यांना विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार स्वीकारायचा आहे. नवनाथजी गालपडे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होईल.
सोएब शेख बाळा आखाड्यावरती चल.
बाबा इकडे सरका ना अलीकडे जरा.
आणि या कुस्ती मैदानाला महादेव तांदळे वस्ताद वडगावचे उपस्थित आहेत, ते कुस्ती मैदान आपलं हार्दिक स्वागत करतात. युवराज मुंडे मिरचीचे व्यापारी हे देखील उपस्थित, त्यांचं कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करतात. शिंदे सर कुठे तू सर? या की तुम तुम्ही यावं मैदानाची इच्छा आहे. शिंदे सर या. आणि सत्कार हो आलेत, पण ते कुणाच्या असतात ते सत्कार घ्या की तेवढं आले. हो, युवराज मुंडे यांचा सन्मान
एपा
भागवत घालपडे असतात करतील नोंद घ्या.
गावरान मिरचीचे व्यापारी, ज्यांची मिरची महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असे मिरचीचे व्यापारी यांचा सन्मान भागवतजी घालपडे यांच्या शुभास्ते त्यांचा सन्मान होतोय. कोरडेवाडीचे शिंदे सर, एक कुस्ती क्षेत्रातला एक अभ्यासू व्यक्तिमत्व बप्पा यादव आणि त्यांची सर्व टीम इथं दाखल झालेली आहे. त्या सर्व सर्वांचं गावकऱ्याच्या वतीनं आणि आम्ही कुस्ती समालोचक च्या वतीनं तुमचं स्वागत आहे. एपा या महाराष्ट्र राज्याचे लोकनेते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अठ्ठावीस जानेवारीला आपल्यातून निघून गेले अजितदादा पवार साहेब, एक दिवंगत व्यक्तिमत्व, यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सगळ्यांनी जागेवर दोन मिनिटं उठून उभा राहायचे.
हॅलो, बोला ना. इकडे कुस्त्याला आलेलो
कुस्त्या थांबू आता, त्याही कुस्त्या उठून उभा करा.
इकडं नेकनूर.
ए पैलवान सोडा आता दोन मिनिटं, दोन मिनिटं आपल्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी उठून उभा राहायचे.
होते ना मोठं.
सर्वांना विनंती, उठून उभा राहा दोन मिनिटं.
बरं बरं, मग पंधरा हजार रुपये.
सर्वांनी शांततेत उभा राहायचे दोन मिनिटं.
हा ठेवू. हाय.
बाळासाहेब चौरे आलाय का? बाळासाहेब चौरे आलाय का तिकडे पलीकड? हे जामखेडकर, मग कळायचं आतमध्ये.
आलाय.
आमचा बी आवाज त्यांचा कान कानवंडी पडलाय. हा, बाळासाहेब चौरे आखाड्यामध्ये चला. विरुद्ध सद्दाम शेख पुणे. बाळासाहेब चौरे कपडेच काढून या तुम्ही आता. महाराष्ट्र चॅम्पियन बाळासाहेब चौरे आणि सद्दाम शेख पुणे. पुणे पुणे तिथं काय उणे. पुण्याहून पैलवान आले, पुण्याहून. बाळापूरचं नाव सर्व परिचित असलेलं हे गाव. धार उडते आकाशी, धार उडते आकाशी, चित्त तिच्या पिलापाशी. हा एमरोज पैलवान नेकनूरकर इथं उपस्थित झालेले आहे. या कुस्ती मैदानासाठी नेकनूरचे सेतुबाई शेख, कुस्तीवर प्रेम करणारा माणूस इथं दाखल झालेला आहे, त्यांचं स्वागत आहे. सोनपेठचे तांदळे सर यांचे गावकऱ्याच्या वतीने स्वागत आणि सन्मान आखाड्यावरती होणार आहे.
रवीजी घालपडे यांच्या शुभास्ते तांदळे सरांचा सन्मान होतोय. नेकनूरचे वस्ताद सेजूबाई शेख यांच्याकडून कुस्ती कॉमिटीला दोनशे रुपये बक्षीस. धन्यवाद.
एपा सईद शेख पैलवान नेकनूर, अभिषेक टकले पहिला पुकार आलाय का? सईद शेख पैलवान नेकनूरचा दुसरा पुकार आलाय का? सईद शेख पैलवान नेकनूरचा तिसरा आणि अंतिम पुकार. अभिषेक टकले जामखेडचा पहिला पुकार. अभिषेक टकले जामखेडचा दुसरा पुकार. अभिषेक टकले जामखेडचा. दोन्ही पैलवान गैरहजर असल्यामुळे ही कुस्तीच कॅन्सल करण्यात आलेली आहे. किरण जरे पैलवान जामखेड, जयराम गीते पैलवान होलचा आलाय का? किरण जरे जयराम गीते दुसरा पुकार. किरण जरे जयराम गीते दुसरा पुकार. आणि किरण जरे आणि जयराम गीते दोन्ही पैलवान आला आला चल बघा लगेच, असं केल्याशिवाय येत नाही. आलेला आहे, चालू होती.
सुंदर आखाडा उभा केलेला. खासबाग मैदानला अशाच कुस्त्या पाहायला मिळतात. खासबाग कोल्हापूरला. एका पोस्टरवरची भरपूर नावं पुकारल्या, कमी कमी पंधरा पैलवांची नावं पुकारल्या. पैलवान सई शेख आलाय का? अभिषेक टकले आलाय का? जामखेडचा आहे पवन अभिषेक आलाय का? या कुस्ती मैदानासाठी बकरूड तालमीचे वस्ताद आप्पासाहेब चव्हाण उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
ए पहिला बस.
इथून पुढे बाहेर कुठे आला नाही किरण जरे पैलवानला फिरवा. होलचा पैलवान आलेला नाही, त्याला फिरवा. हो, पोस्टर तर आलेला नाहीये. नारायणगिरी आलाय ना, जमा आलेला आहे. आणि साजन भैरवाल चला लगेच उठा, ती कुस्ती लागेल पुढची.
एपा तात्याचं वडगाव सखारामजी पाटील, सखाराम काटे पोलीस पाटील त्या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे पाटील साहेब.
पंचांना विनंती, आपण फिरत राहायचं. बाळापूरमध्ये वर्षातून एकदा मैदान असतं, पण बाळापूरचं मैदान सर्व लोकांच्या मनात मनात राहणार हे मैदान वर्षातून एकदाच असतं, पण वर्षाभर प्रेक्षकाच्या मनात राहत आहे. मैदान बघावं तर बाळापूरला जावं, पैलवान बघावं तर बाळापूरला जावं. असे अनेक कुस्तीतले अभ्यासू माणसं या कुस्ती मैदानावरती कायम येतात आणि या मैदानामध्ये चमकदार कुस्त्या ज्या पैलवानाच्या होतात त्यात पुण्याचा पैलवान आलाय का? सद्दाम शेख पुणे आलाय का? पुण्याची गाडी आली का? पैलवान आल्याची नोंद द्या. सद्दाम शेख आला असेल तर या. सद्दाम बी आलाय. पैलवान सद्दाम शेख आखाड्यामध्ये चला. दोघांनाही पहिला पुकार आहे. सद्दाम शेख आणि बाळासाहेब चौरे दोन्ही पैलवानला पहिला पहिला पुकार आहे. पैलवान चला लवकर, मुंगी शिरायला जागा राहणार नाही. जे माणसं हाताची घडी घालून उभा आहेत त्यांना विनंती आहे, खाली बसा, पुन्हा तुम्हाला बसायला जागा मिळणार नाही. या कुस्ती मैदानासाठी शशी आप्पा चौरे शिवाची वाडी या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. चाचणी पळायला सुद्धा आवाज नाही. या कुस्ती मैदानासाठी पैलवान गणेश मका कुस्तीतून निवृत्ती घेतली आणि समाजकारणाचा ही झोपणारा माणूस मकाळ पैलवान इथं उपस्थित झालाय, त्याचं स्वागत आहे. तानाजी, तू पैलवान आहे, तुझी कुस्ती पाहायची आहे, त्याच्यामुळे तुझं स्वागत होणार नाही. हा, बाळासाहेब चौरे, सद्दाम शेख दोघाला दुसरा पुकार. येता का पैलवान? बावन्न नंबर नंबर पुकारला की तुम्ही तिकडे नोंद घ्यायची लगेच.
आम्ही आम्ही माईकवर सांगितलं की तुम्ही तिकडे दुरुस्त करा.
ए कानाडी,
हा, तिकडे हे झालं तर तुमच्याकडे दुरुस्त करा, असू द्या.
कानाडी,
हे मागितलं. हा,
विजय कदम पैलवान पालीचा, संजय गोरे पाटोदा आलाय ना दोन्ही पैलवान. विजय कदम, संजय गोरे पहिला पुकार, विजय कदम पैलवान पहिला पुकार.
पैसे द्यायचे खर्च कारण दररोज तर काय देऊ, दररोज देत जाईल आपल्याला जत्राच काय पैसे. हा हो, उद्या कुठले पैसे खर्च करायचे, पैसे दिले असते, किती लय खर्च तर
ज्योतिराम जगदाळे कुर्डवाडी आलाय का?
शबास.
रविवारी देईन.
घर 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 कुस्ती चालू आहे पलीकड. चार कुस्ती आखाड्यात चालू आहे. बोला, भैया माडिक कुर्डवाडीचा पैलवान आहे हा पैलवान.
कानाडी लाव रे.
भैया माडिक रमेश चव्हाण आला असेल तर तयारी लागा बाबान. सद्दाम शेख बाळासाहेब चौरे प्रेक्षणीय कुस्ती. प्रेक्षक तुमची कुस्त्या पाहण्यासाठी आतुर झालेले आहे.
खेळायची नाही.
तुम्ही नम्र पैलवान आहेत, नाव पुकारल्या बरोबर तुम्ही आखाड्यात यायला पाहिजे. जो पैलवान आज या मैदानामध्ये लढतो तो पैलवान महाराष्ट्रामध्ये चमकतो, अशी या मैदानची खासियत आहे.
असं कसं होईन होईन काही सांगा तिथं.
त्या सद्दाम शेख पुणेचा पैलवान आला असेल तर चला लवकर.
हो ना, कुठले ते प्रॉपर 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 जमतं.
जामखेड, जामखेड.
बाळासाहेब चौरे येतोय का? ए दादा, कवा गाववाले वारंवार सूचना देत आहेत, पोस्टरवरच्या कुस्त्या चालू करायच्यात गाववाल्यांना. रंगलेलं कुस्तीचं मैदान. आज सोनी याचा दिनो, वर्ष अमृताचा घनो. वा, कसा आहे शिकारी कुत्र्यासारखं. हा, कार्तिक अवसरे म्हणतात त्याला. कामाचं तेवढं अंगावर ठेवलंय, बाकीचं सगळं खरडून काढलंय. मंगे दादा आजबेंचा पठ्ठा विजय झालेला आहे. कुस्ती लागते. गायवाळ पैलवान हात वरती करा. कुठला गायवाळ? पकडूचा पैलवान आप्पा चव्हाणचा पट्टा आणि हा विजय सुबुगडे रोही पारगाव हात वरती कर विजय. अशी कुस्ती लागली. सद्दाम शेख आलेला आहे. पैलवान सद्दाम शेख पुण्याचा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. काका पवार तलमीचा पैलवान आपण आखाड्यामध्ये या.
हा, मराठवाड्यातले एक आदर्श कुस्ती मैदान जावे त्याच्या वंशी
ए कानडे,
पाण्यात मासा घेतो कैसा.
ते कानाडेला बोलणार र, कानाडेला
कृपा चौरे पैलवान, गिरी पैलवान कुस्ती आणि कुस्ती लागते. किरण जरी हात वर करा आणि अविनाश गाडे आष्टीचा पैलवान अशी कुस्ती जोडून आलेला मग त्रेपन्न नंबरचा कुस्ती प्रारंभ होतोय. खऱ्या अर्थानं मैदानाला शिस्त लागलेली आहे. आयोजन नियोजनबद्ध कार्यक्रम बोला.
का आणला र
शतुबाई शेख, नेकनूरचे शतुबाई शेख वस्ताद, आपल्याला विनंती आहे, आपण आखाड्यावरती आपला मान सन्मान.
इकडे ना.
लाल मातीशी झटणारे जोपासणारी माणसं आखाड्यावरती आले, आखाडा गच्च गच्च भरल्यासारखा वाटतो.